टोमॅटोचे भाव घसरले असल्याने ग्राहकांना मोठा दिलासा मिळालाय. पुढील अनेक दिवस अशीच स्थिती राहणार असल्याचंही व्यापारी सांगत असून हा सामान्य ग्राहकांसाठी मोठा दिलासा आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेची तिच्या जोडीदारानंच केली हत्या. या प्रकरणाचा अधिक तपास तुर्भे पोलीस करत आहेत. कल्याण पश्चिमेतील धाकटे शहाड गावात पाणी टंचाई, पाण्यासाठी महिलांची वणवण. संतप्त महिलांनी गावाच्या वेशीवर काढलं आंदोलन. संत तुकाराम महाराजांचे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी जन्मशताब्दी वर्ष, 400 वर्षांपूर्वीचा दुर्मिळ ठेवा भाविकांसाठी खुला. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मुलुंडमध्ये विधानसभा निहाय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन. या मेळाव्यात मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला. शिवगंगा देवीला 521 किलो द्राक्षांची आरास. द्राक्ष बाजारात विक्रीला आणण्यापूर्वी देवीला अर्पण केल्यानं भरभराटी मिळते अशी शेतकऱ्यांची श्रद्धा. बुलढाण्यातील तरोडा ग्रामवासियांच्या वतीनं आमदार संजय गायकवाड यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. लाडू तुला तसेच गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढून त्यांचं स्वागत करण्यात आलं. जेसीबीमधून आमदार संजय गायकवाड यांच्यावर फुलांची उधळण यावेळी करण्यात आली. नेरूरमधील रोमाट उत्सव अलोट गर्दीत संपन्न. शिमगोत्सवातील अनोखी परंपरा. तर कुडाळ तालुक्यातील नेरूर हे कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक व इतर क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिले. छत्रपती संभाजीनगरमधील MIDC Waluj परिसरातील ऑटोमोबाईल गॅरेजला भीषण आग. या भीषण आगीत ऑटोमोबाईल गॅरेज मालकाचं मोठं आर्थिक नुकसान. भिवंडी 17वी श्री अय्यप्पा स्वामी कलश यात्रा संपन्न. 2 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमानिमित्तानं मंदिरात दिवसभर पूजा सुरू. तेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे प्रमुख राजेंद्र पवार यांचं वक्तव्य. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जाहीर केलेल्या मुंबईतील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलिसांनी रविकांत तुपकर यांना नोटीस बजावली आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पाहता आंदोलन करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असं या नोटीसमध्ये नमूद केलंय. सोलापूरमध्ये कोयत्याचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळीला सोलापूर पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपींनी घटना घडल्यानंतर गुन्ह्यातील पैसे आणि हत्यार कुमठा नाका परिसरातील इमारतीत ठेवले होते दडून. बारामतीतील डोर्लेवाडीत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या बीज उत्सवाला खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांची खास हजेरी. भंडाऱ्यातील गोसे खुर्दच्या डाव्या कालव्याचा उपकालवा फुटल्यानं शेतातील पीक पाण्याखाली आलं. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे उपकालवा फुटल्यानं शेतकऱ्यांवर ही परिस्थिती ओढावल्याचा रोष आता व्यक्त केला जातोय. उमरखेड येथील मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहामध्ये निकृष्ट दर्जाचे भोजन, पुसद जिल्हा समन्वयक नितीन भोतडा यांनी अचानक घेतली भेट.
कबरीशिवाय शिवाजी महाराजांचा इतिहास कळत नसेल तर देशात औरंगजेबाचे पुतळे उभारावे लागतील, अशी खोचक टीका मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. भिवंडीत आगरी समाजासाठी भव्य भवन वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते लोकार्पण. या नव्या भवनामुळे आगरी समाजाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांना चालना मिळणार असून समाजाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. बुलढाण्यातील खडकपूर्णा धरणावरील बुलढाणा शहराला 177 कोटी 64 लाख रुपये किमतीच्या पाणीपुरवठा योजनेचा जलपूजन सोहळा आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला. पैठण येथील एकनाथ षष्ठी निमित्तानं शहरामध्ये पालख्यांचा मुक्काम. श्री नाथष्टमी उत्सवासाठी पालखी रवाना. बालगंधर्व नाट्यगृहात रंगयात्रा ॲप विरोधात प्रशांत दामले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन काढण्यात आलं. संत तुकाराम महाराज यांच्या 375व्या बीज सोहळ्यानिमित्तानं धुळ्यात अभिवादन करण्यात आलं. डोंबिवली घरडा सर्कल परिसरात वाहतुकीचा मोठा बदल. घरडा सर्कल परिसरात येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनांना प्रवेशबंदी. शेतकरी आत्महत्या घटना वाढल्या आहेत, अशा घटना घडू नये यासाठी सरकार काम करत असल्याची प्रतिक्रिया विधानसभेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिल्या आहेत. औषधी गुणधर्म असलेली चिघोरची भाजी विक्रीसाठी बाजारात उपलब्ध. विविध आजार टाळण्यासाठी चिघोर ही भाजी उपायकारक आहे. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.